कारण हसणं हे खूप महत्वाचं आहे. हसण्यासारखं औषध मला वाटतं या जगात तरी आता दुसरं नाहीये, या युगात तरी. कारण मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो सरजी, फक्त हसणे. म्हणून सगळ्या वेळेला विनंती आहे, या खेळा जिंकणं महत्वाचं नाही, येऊन तुम्ही खेळा. अहो त्या खेळण्यासाठी लोक पैसे देतात. ते कुठला वॉक आहे आता? झुंबा झुंबा, हा तिथं जाऊन पैसे देऊन डान्स करून बाया येते. इथं फुकट आहे का नाही? हा, पाच दोन
यांच्या वाती किरण रावांचं नाव घेते आणि तुमच्या सर्वांसाठी.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. समय सोन्याची आहे तुमच्या घरात. अरे बापरे, thank you. आपलं नाव?
दैवशाला गणेश दैवशाला गणेश जाधव.
दैवशाला जाधवर.
हां.
Okay, thank you. बर, तुमचं काय लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? हा नक्की?
अरेंज मॅरेज. नक्की.
Thank you. आम्ही कुठं बघाय आलोय. Thank you, thank you. बर, काय आवडतं बहिणी तुम्हाला? Thank you. या या, थांबा थांबा थांबा. आहे का नाही? हा, अख्ख्या टीमला एकदा thank you. Ready start. मळे टाळे टाळे. आपका लई लई चांगला किधर भी मारती उड्या. Thank you. बसून घ्या. आपण आलात खेळा, तुमचं खूप खूप स्वागत. माय वहिनी झालं काय तुमचं? थांबा, पुन्हा मानता ह्याच मुडदेने आउट केलं. ओके, कारण मी तुमच्या खेळात नाहीये ना. ओके, या समोर या. रेडी? बहीणच आहे काय? हा, तरी म्हणलं तिनं कसं सहन केलं. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. बघा, म्हणजे बहिणीची माया किती भारी असते. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. ती काही सुद्धा बोलली नाही, म्हणजे याला म्हणतात बहिणीची माया. Thank you. Ready? टाळ्या मळ्या टाळ्या मळ्या टाळ्या टाळ्या मळ्या मळ्या. स्टॉप. ए टाळी टाळी. रनिंग रनिंग. खेळ खेळूया Sushant भाऊजीचा पैठणीचा मानाशा पैठणीचा. तीन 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 तीन. माय जीवा भेटी लागे रे देवा, इथं कुणाच कुणाला कळेना. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. भांडो मत, भांडो मत. जो उशीरा आया वो आउट नहीं है, क्योंकि तुम नौ है, तीन तीन का ग्रुप बनो. तीन एक तीन एक तीन. भाभी का चल रहा है क्या यहाँ तमाशा बाबा? आइए इधर. आप क्या क्या हो रहा था भाभी जी?
जमलिंग आशा मॅडम प्लीज. ओके, जमलिंग हो रहा था. बर बर, येतोय आवाज? Thank you. आवाज नहीं है, ऐसा कैसा हो गया घोटाळा? हॅलो चेक, हॅलो चेक, आवाज थोडासा वाढवा यांच्यासाठी. Thank you. Check check.
Hello,
हा, त्यांच्याकडे कॅश नाही, फक्त चेक आहे. Okay, thank you. वहिनी, आपलं नाव?
Julekha Mokashi.
Okay, आपका उखाना आता है? अरे जोरदार ताली होने चाहिए भाभी के लिए. और जबरदस्त कॉमेडी हिंदी उखाना यहाँ पे भाभी लेने वाली है. नहीं तो मैं सिखाऊं क्या? मेरे का हिंदी नहीं. माती कोणी खाल्ली माती? Thank you. Ready? Jalebi, लाकड. रेडी? भाकरी, चपाती. खा की लवकर, त्या खात बी नाही तर ठेवीत बी नाही. कोणतं तरी एक करा, नाही तर आउट होताल. ओके, हा, रेडी? तुमचा हात खाली घ्या, यांना लय भूक लागली, वरीच हात ठेवलाय. हा, खाऊन झाल्यावर हात खाली ठेवायचा. ओके, रेडी? भाकरी, चपाती, आजी आजी आजी. हा, ह्यांना भाजी ऐकू आला. ओके, तो चुकी तुमची आहे. ओके, तुम्ही आउट आहे. ओके, उखाणा नाही आहे. काय गाणं? कॉमेडी घ्या. वा, thank you. या या ठिकाणी यायचं. वा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, Sushant भाऊजींचा. Stop. Thank you. पडली पडली, त्याला मी काय करू शकत नाही. Thank you. Okay, आता ज्यांची पडल ती तुमच्या हिशोबातून बाद होईल. Thank you. चला, साईड साईड प्लीज. ओके, द्या इकडे. चला, thank you. आता आहे तशा उभं राहायचंय, परत हात लावायचा नाही. Thank you. कशा दिसत्यात? जणू काय मोराने पिसारा फुलवलाय. ओके, यांच्यासाठी गाणं लावायचं ना? हा, लाव रे गाणं.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा.
डान्स डान्स. कुणा कुणाला येतं बिंदास करा. हा, बस, नाही तर इकडून सुरू करी, हे का नाही? वैरी आल्या बाबा, नमस्कार. Thank you. या समोर या.
हा जोरदार टाळी झाली म्हणजे वहिनीसाठी. वहिनीने छान केलं पण नाही केलं. ठीक आहे, ठीक आहे, thank you. या समोरच्या वडी, या पुढच्या वडी यायच्या, या या चला अलीकडे या ना, समोर या प्लीज. Okay ready. अरे गेल्या. हा thank you. वहिनीच्या मागं काय कुत्रं लागलं होतं असा पळत होत्या. मार मी फॅशन शो म्हणलाय हाय का काय फॅशन शो सांगितला होता तसा करायचा तर वहिनी नुसत्या पळात्यात. Thank you, thank you. या जाधवर वहिनी. आणि काय नाव तुमचं? अरे इकडे एक, तिकडे एक, इकडे एक, तिकडे एक. वहिनी लावा लवकर, त्यांचं काय खरं नाही, लावा. अरे इन्होंने नंबर मारे था, ए मैं गए गई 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 नंबर पे. Thank you. Jadhavar वहिनी दुसरा क्रमांक आणि अपराध वहिनी तिसरा क्रमांक. जोरदार टाळी झाली पाहिजे या वहिनीसाठी. Thank you. पटकन घ्यायचे जाधवर वहिनी. आली आली वारी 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 वारी. या वहिनी मी टाकलेला आहे. Thank you. Paithani या ठिकाणी जिंकलेल्या आहेत आणि मी वहिनीला विनंती करतो की आपण ही पैठणी या ठिकाणी thank you. या या ना जो काकू या ना. जोरदार टाळी झाली पाहिजे सगळ्यांसाठी. त्या म्हणतायत नेक्स्ट टाइम तुम्ही सर्वजणी सहभागी व्हा, म्हणजे त्यांच्यासारखी पैठणी तुम्हालाही मिळेल. Thank you.